बिद्री कारखान्याच्या ऊस वाहतूकदारांना 20 किलोमीटर अंतरासाठी टनाला 57 रुपये जादा देणार, अध्यक्ष के. पी. पाटील यांची कारखान्याच्या 68व्या वार्षिक सर्वसाधारण सभेमधून घोषणा. लहरी हवामान आणि बदलत्या वातावरणामुळे ऊसाचे उत्पादन यंदाही घटण्याची भीती आहे. कारखान्याची गाळप क्षमता वाढली असून कार्यक्षेत्रातील सर्वच्या सर्व ऊस गाळप होण्यासाठी यंदा वाहतूक यंत्रणा वाढवली आहे. यंदा ऊसाचे गाळप अधिक व्हावे यासाठी बिद्री साखर कारखाना 20 किलोमीटर अंतरासाठी वाहतूकदारांना प्रतिटना 57 रुपये जादा देणार असल्याची घोषणा कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार के. पी. पाटील यांनी केली. बिद्री येथील श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या 68व्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ते बोलत होते. सभेपुढील आयत्या विषयांसह आठही विषयांना सभासदांनी टाळ्यांच्या गजरात मंजुरी दिली. सभासदांच्या प्रश्नांना अध्यक्ष के. पी. पाटील यांनी समाधानकारक उत्तरे दिली. पण काही सभासदांच्या प्रश्नांची उत्तरे ही अनुत्तरितच राहिल्याने सभेमध्ये मोठा गदारोळ पाहावयास मिळाला. अध्यक्ष के. पी. पाटील म्हणाले, गेल्या वर्षी सुमारे 3 लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप कमी झाले. त्याचा परिणाम सहवीज प्रकल्प, इथेनॉल आणि मोलॅसिस उत्पादनावर झाला. येत्या हंगामात 10 लाख मेट्रिक टन ऊस गाळप करण्याचे उद्दिष्ट कारखान्याने ठेवले आहे. यासाठी यंदा ऊस टोळींचे जादा 100 करार कारखान्याने केले आहेत. त्यामुळे गाळप वाढण्यास मदत होणार आहे. गत हंगामात ऊसाचे उत्पादन घटल्याने 90 दिवसात 6.5 लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप झाले. आर्थिक घडी विस्कटू नये म्हणून कारखान्याचे गाळप किमान 120 दिवस होणं गरजेचं आहे. कार्यक्षेत्राबाहेरील ऊसही गाळपासाठी आणावा लागणार आहे. येत्या गळीत हंगामात उच्चांकी गाळपासह सर्वच उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी सभासदांनी पिकवलेला सर्वच्या सर्व ऊस बिद्री कारखान्याकडे गळतीसाठी पाठवून सहकार्य करावं असं आवाहनही त्यांनी केलं.
ची 68वी वार्षिक साधारण सभा अतिशय उत्साहात आणि सगळ्या प्रश्नांच्यावरती साखर कारखान्याची भूमिका सभासदांच्या हिताची काय काय आहे हे अतिशय समजून घेतलं सभासदांनी. ज्या अपेक्षा सभासदांच्या होत्या जनरल बॉडीमध्ये त्या सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत. साखर कारखाना आता 7,500 क्रशिंग कपॅसिटीनं चालू आहे. तो 9,500पर्यंत न्यायचा प्रयत्न उद्याच्या काळात आम्ही करणार आहोत. आणि त्याचबरोबर इथेनॉल प्रकल्पामध्ये ENA ही नवी टेक्नॉलॉजी वापरून त्या ठिकाणी स्पिरिटचं उत्पादन करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे आणि यासाठी पुढे आम्ही वाटचाल करणार आहोत. NCDCचं कर्ज आम्हाला 50% मिळालेलं आहे, आणखीन मिळवणार आहोत आणि कमीत कमी व्याजदरामध्ये या कारखान्याला कसं पुढे नेता येईल याबद्दलची प्रगती आम्ही निश्चितपणे संचालक मंडळ करणार आहोत.
कारखान्याला अजून काही प्रकल्प होण्याची शक्यता आहे काय किंवा शेतकऱ्यांचा अजून काय सूचना?
नाही नाही, हेच दोन प्रकल्प आपण सक्षम करायचे. आता याशिवाय आणखीन आपण छोटे मोठे केलेले आहेत. आणखीन जशी जशी टेक्नॉलॉजी येईल, नवं नवं तंत्रज्ञान येईल, नवा उद्योग काहीतरी येईल, तो निश्चितपणे बिद्री अडॉप्ट करेल, त्याशिवाय राहणार.
यावेळी उपाध्यक्ष मनोज फराकटे, सर्व संचालक, व्यवस्थापकीय संचालक RD. Desai, कार्यकारी संचालक के. एस. चौगले, कार्यक्षेत्रातील विविध संस्थांचे पदाधिकारी यांच्यासह कारखान्याचे सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वागत व विषय पत्रिकेचे वाचन कार्यकारी संचालक के. एस. चौगले यांनी केलं, तर आभार उपाध्यक्ष मनोज फराकटे यांनी मानलं.